नमस्कार, मी शुभदा. Majha vyaspith ह्या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. Majha vyaspith याचा मेन उद्देशच हा आहे की आपल्या समाजामध्ये काही काही लोकांमध्ये खूप कला असतात किंवा काही समाजसेवा करत असतात, काही कन्सल्टन्सी करत असतात किंवा समाजातले जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. तर असे प्रयत्न करणारे आणि समाजाला काहीतरी आपला उपयोग होईल या उद्देशाने काही कार्य करतायत त्यांचे आपण Majha vyaspith या ठिकाणी इंटरव्ह्यूज घेत असतो. तर समाजामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत आजकाल आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की मुला-मुलींची लग्न ठरण्यापासून ते टिकण्यापर्यंत आहे की नाही, हा खरंच मोठा प्रॉब्लेम. आज याच्यासाठी काय कन्सल्टन्सी करायची किंवा खूप सारे कन्सल्टंट आहेत, तर असेच एक कन्सल्टंट आपल्याकडे आलेले आहेत, Vithal Theurkar. चला तर आपण भेटूया त्यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मला आधी सांगा की तुम्ही हे खूप समाजसेवा म्हणून छान कार्य करताय, पण तुमचा आम्हाला थोडा आमच्या प्रेक्षकांना परिचय करून द्या.
मी Vithal Theurkar. प्राथमिक शिक्षण माझं, प्राथमिक म्हणण्यापेक्षा माध्यमिक, उच्च माध्यमिक, केंद्रीय विद्यालय NDA Khadakwasla इथे झालं. पुण्यातला जन्म. नंतर ग्रॅज्युएशन मी पुण्यातच फर्ग्युसन कॉलेजमधून केलं. विषय माझे अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, परत इतिहास, English, Hindi literature, political science आणि जॉग्रफी असे माझे विषय होते. MA मी पुण्यातूनच केलं. नंतर B.Ed पुण्यातून केलं आणि नंतर मग असं करता करता नोकरी मला लागली. केंद्रीय विद्यालय ही एक आपली राष्ट्रीय संस्था आहे, शिक्षण संस्था, तिथे नोकरी लागली. 40 वर्ष नोकरी केल्यानंतर आता रिटायरमेंट लाईफ कसं घालवावं हा विचार करता करता एक सामाजिक कार्य करायचं म्हणून या क्षेत्रात पोचलो.
मी इतके इतिहासपासून इंग्रजी वगैरे राज्यशास्त्र इतके छान छान विषय शिकवत होतात आणि मग तुम्हाला असं क्लास करणं किंवा दुसरीकडे परत रिटायरमेंटनंतर टीचिंग करणं याच्याऐवजी तुम्ही या विवाह संस्थेकडे किंवा या प्रश्नाकडे कसे वळालात?
कसं असं मॅडम, <clears throat> आयुष्यात शिक्षक व्हायचं हे मी ठरवलंच होतं. मला शिक्षक व्हायचं कारण माझ्या आदर्श शिक्षकांचा माझ्यावरती खूप मोठा प्रभाव होता. त्याच्यामुळे मी ठरवलं की शिक्षकच आयुष्यामध्ये व्हायचं. आणि सुदैवाने केंद्रीय विद्यालय जी राष्ट्रीय शिक्षणाची संस्था आहे तिथे इंटरव्ह्यू दिल्यानंतर 1982 साली मी या संस्थेत शिक्षक म्हणून रुजू झालो.
ते हे करत असताना शिक्षक माझे विषय शिकवत असताना वगैरे वगैरे मुलांचे मुलींचे भयानक प्रश्न असे समोर यायला लागले. ते प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या सरकारने पुढाकार घेतला, केंद्र सरकारने. त्याला आपण ॲडोलेसंट एज्युकेशन प्रोग्राम असं म्हणतो. त्या प्रोग्रामसाठी मला भुवनेश्वरला पाठवण्यात आलं. तिथे तो कोर्स करताना इतके भयंकर भयंकर प्रश्न आमचे मुलामुलींचे समोर आले की ते पाहून आम्हीसुद्धा हादरलो की असे सुद्धा प्रश्न असू शकतात. आणि त्याच्यामुळे भावी पिढी जर घडवायची असेल तर आपल्याला या प्रश्नांचा काहीतरी तोडगा काढावाच लागेल. आणि म्हणून आम्ही तेव्हापासूनच ठरवलं की आपल्याला चांगली पिढी घडवायची आहे तर कशी घडवायची. तर मग त्याचे प्रश्न सदैव आपले मनामध्ये येऊ लागले आणि हळूहळू हळू मुलांच्या समस्या आम्ही सोडवत गेलो. तिथे मला मग मुलांचे पालक, त्यांचे कुटुंब, त्यांचे संस्कार आणि अन्य प्रश्नांचा असा खुलावा होत गेला. आणि नंतर मग रिटायरमेंटनंतर हे कुठेतरी सुषुप्त अवस्थेत माझ्या मनामध्ये होतंच की आपण काहीतरी करायचं आहे. आणि ते रिटायरमेंटनंतर मग आपण काहीतरी या क्षेत्रात करूया असं ठरवलं, शांत बसायचं नाही. आणि त्यासाठी मग सामाजिक कार्य म्हणून मी काही शिक्षण संस्था जॉईन केल्या, शिक्षकांना ट्रेनिंग द्यायचं ठरवलं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं ठरवलं. आणि या निमित्तानं मी बऱ्याच शाळांमध्ये काम करू लागलो. तर एका शाळेमध्ये असा अनुभव आला की शिक्षकांना ट्रेनिंग देत असताना एक शिक्षिका माझ्याकडे ट्रेनिंग संपल्यानंतर आली आणि म्हणाली, सर माझा एक प्रश्न आहे. आणि तिने तो वैवाहिक प्रश्न मला, तिचा जो व्यक्तिगत प्रश्न होता तो विचारला. तर मी तिला म्हटलं, मॅडम माझं क्षेत्र शिक्षण आहे, सध्या मी या क्षेत्रात तुम्हाला मार्गदर्शन करू शकत नाही, नंतर आपण या विषयावर बोलूया. पण तरीसुद्धा ती आपले प्रश्न मांडतच गेली आणि मला सांगतच गेली. मी ऐकून घेतलं. म्हटलं नंतर मॅडम मी नंतर तुम्हाला हे निश्चित सांगेल या विषयावरती. आणि तसं मग मी त्या रात्री थोडा बेचैन झालो आणि नंतर विचार केला की का आपण असे एक सामाजिक कार्य म्हणून हे कार्यसुद्धा का करू नये. आणि नंतर मग मी पुण्यामध्ये आल्यानंतर, हे अहमदनगरची गोष्ट आहे, पुण्यात आल्यानंतर मी हा कोर्स कुठे कुठे होतो याचा थोडासा खुलासा केला. आणि नंतर मी MES society जी आहे आपली गरवारे, आबासाहेब गरवारे कॉलेजची, तिथे हा कोर्स जॉईन केला. आणि नंतर मी हा कोर्स केल्यानंतर आत्ता या सामाजिक कार्याकडे मी वळलो आहे.
सर, विवाह या शब्दाचा नेमका अर्थ काय आणि ज्या मुलं किंवा जी मुली विवाह करू इच्छितात तर त्यांना तुम्ही हे कसं एक्सप्लेन कराल की येस, हो, मला रेडी कसं करणार मुला-मुलींना, म्हणजे त्यांच्या मनामधल्या ज्या भावना आहेत त्या कशा तुम्ही एक्सप्लेन कराल?
विवाह हा शब्द जो आहे हा वेगवेगळ्या धर्मांनी आपल्या आपल्याप्रमाणे याचं परिभाषित केलेलं आहे. This is defined by different entities based on their culture, their festivals, their religious epics, etcetera etcetera. पण भारतामध्ये मी म्हणेल की विवाह हा एक भावनिक अनुबंध असेल
किंवा संस्कार पण आपण म्हणू शकतो का सर?
किंवा संस्कार. आता 16 संस्कारापैकी एक संस्कार आपला विवाह आहे भारतामध्ये.
विवाह आहे, बरोबर.
आणि हे दोघांचं भावनिक अनुबंध पण आहे, ज्याच्यामध्ये दोघे एकमेकांना समर्पित असतात. ते दुःखासुखामध्ये एकांच्या सहभागी असतात आणि अशी त्यांची जीवनयात्रा सुरू होते आणि अशी संपवायला हवी असं माझं एक मत आहे. पण भारतामध्ये आपण जर म्हटलं, आपल्या हिंदू धर्मा सनातनमध्ये जर म्हटलं आपण, तर विवाह हा दोन मुला-मुलीमध्ये होत नाही, पण दोन कुटुंबामध्ये सुद्धा होतो. कारण दोन कुटुंब एकत्र येतात, दोन स्वभावाची, संस्काराची आणि अशी जी लोकं आहेत ती एकत्र येतात.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की जेव्हा मुला-मुलींच्या मनामध्ये लग्नाचा विचार येतो तेव्हा मुला-मुलींनी नुसतं आपण एकमेकांनाच अनुरूप आहोत का असं न बघता आपले दोन्ही कुटुंब एकमेकांना अनुरूप आहेत का याचा विचार करायला पाहिजे?
त्यांचे अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर. दोन्ही कुटुंबसुद्धा अनुरूप असणं तेवढंच आवश्यक आहे, कारण या दोघांचं जे आयुष्य पुढे चालणार आहे हे कुटुंबावरती सुद्धा अवलंबून असतं. दोन्ही कुटुंबांना एकमेकांशी सांगड घालावीच लागेल, त्याशिवाय हे विवाह जी संस्था आहे ती पुढे जात नाही असं मला वाटतं. आणि विवाह जर म्हटलं तर आत्ता आपल्या विश्वात म्हणा, भारतात म्हणा, खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. त्याची इतिहास लिहिण्यापूर्वीची नोंद आपल्याकडे नाही, पण असं म्हटलं जातं की 2350 BC before Christ विवाहाची नोंद आपल्याकडे आहे. म्हणजे विवाह संस्था ही खूप जुनी आहे, जुनी आहे आणि ती जुनी असल्यामुळे अजूनही ती प्रचलित आहे, कारण त्याच्यामध्ये खूप पवित्र असे संस्कार निहित असल्यामुळे
जुनी आहे, बरोबर. हां, म्हणजे आपले 16 संस्कारापैकी हा एक संस्कार आहे असं आपण म्हणू शकतो.
एक संस्कार आहे तो, हां, असं मी याला म्हणेल.
सर, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला ही विवाहाबद्दलची दिली आणि मुला-मुलींचे कसे त्यांनी विचार करावा की फक्त दोघांपुरता न विचार करता कुटुंबाचा करावा.
आणि
खूप छान सांगितलं.
विवाह मॅडम हा जो आहे हा विविध प्रकारचा विवाह आपल्याकडे म्हटला गेला आहे. ब्रह्मविवाह आहे, पिशाच विवाह आहे, राक्षस विवाह आहे, गंधर्व विवाह आहे, असुर विवाह आहे.
हां.
असे बरेच प्रकारचे विवाह आपल्या भारतामध्ये आपल्या याच्यामध्ये ग्रंथांमध्ये नमूद केलेले आहेत. पण सगळ्यात उत्तम विवाह हा म्हटलेला आहे प्रजापत्य विवाह आणि ब्रह्मविवाह, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की मुलाच्या ज्या काही कंडिशन्स आहेत लग्न करण्यासाठी, त्या कंडिशन्सप्रमाणे ते विवाह होतात.
आणि त्याला आपण एक सुनियोजित म्हणा, चांगल्या संस्काराचा विवाह म्हणा असे म्हणतो. आणि तो विवाह आजपर्यंत सुद्धा प्रचलित आहे. त्याला आपण म्हणतो ब्राह्मण देवब्राह्मणाच्या साक्षीने झालेला विवाह.
हां.
त्याला आता आपण आज असं म्हणतोय. त्याला आपण आजकालच्या बदललेल्या भाषेमध्ये अरेंज्ड विवाह, अरेंज मॅरेजसुद्धा म्हणतो, जिथे दोन्ही कुटुंब एकत्र येतात आणि एकत्र सल्ला मशकत करून ते विवाह संपन्न करतात आणि तो विवाह खूप सफल मानला गेलेला आहे.
बरोबर. हां, एकत्र येतात. हां.
पण आज मीडिया म्हणा, सोशल मीडिया म्हणा, प्रिंट मीडिया म्हणा, याच्यामुळे विवाहाच्या परिभाषा बदलत चाललेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता अरेंज मॅरेज एक आहे, लव्ह मॅरेज प्रकार आलेला आहे किंवा मग लिव्ह इन रिलेशनशिप हा नवीन प्रकार आलेला आहे. Then विवाहबाह्य संबंध हा एक नवीन प्रकार आलेला आहे. समलैंगिक विवाह हा एक प्रकार आलेला आहे, जे की मला असं वाटतं की आपल्या भारतीय संस्कृतीला अनुसरून नाही आहे असं मला वाटतं. तर मुलांनी याच्यावरती, आजकालची जी युवा पिढी आहे त्यांनी याचा अभ्यास करायला हवा आणि नंतर डिसिजन घ्यायला हवं. आपल्या आईवडिलांच्या वैवाहिक अनुभवा.
बरोबर. सर, आत्ता तुम्ही खूप सुंदर आम्हाला माहिती सांगितली कुठल्या कुठल्या विवाह संस्था आहेत किंवा कशा प्रकारचे विवाह पूर्वी होत होते आणि आत्ताही होत आहेत. पण मला एक सांगा की पूर्वीचे होणारे विवाह आणि आत्ताचे नवीन पिढीत होणारे विवाह याच्यामध्ये काही अंतर आहे का, किंवा त्यांच्या विचारांमध्ये अंतर आहे का असं तुम्हाला वाटतं?
विवाह पद्धती जर म्हटलं तर तसं फारसं काही अंतर मला वाटत नाही. आता आमच्या अभ्यासक्रमानुसार जर आम्ही पाहिलं तर 75 ते 80% विवाह जे होतात ते आपल्या पूर्वीप्रमाणेच संस्काराप्रमाणेच होतात. पण थोडंसं जे आजकालच्या युवा पिढीमध्ये बाहेरच्या वातावरणामुळे जे थोडंसं दृष्टिकोन बदलला आहे, त्याच्यामुळे 10 ते 20% विवाह मुलांच्या मर्जीप्रमाणे होतात.
हं.
पूर्वी आईवडील विवाह ठरवायचे, पूर्वी आईवडील सगळे तुमच्या कंडिशन्स ठरवायचे, त्यांची बोलणी व्हायची आणि मग ते मुलामुलींना ते मान्य असायचं.
बरोबर.
पण आज थोडं स्वतंत्रता आल्यामुळे मुलांच्या विचारांमध्ये आधुनिक काळामध्ये हे डिसिजन्स 10 ते 20% मुलं स्वतः घ्यायला लागलेत त्यांच्या विचाराप्रमाणे आणि पालकांनासुद्धा काही अंश ते मान्यसुद्धा असतात आणि चांगली गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे हे याच्यामुळे दोघांमध्ये संतुलन आपोआप साधला जातो.
साधलं जातं. बरोबर.
त्याच्यामुळे हे त्याला आपण मग काही वेळेस दोघा मुलामुलींची पसंती असेल तर आपण लव्ह मॅरेज म्हणतो.
हां.
तर लव्ह मॅरेजसुद्धा चांगली गोष्ट आहे.
हां, बरोबर.
म्हणजे जर आईवडिलांची संमती असेल, मुलामुलींची संमती असेल तर I like it.
चांगलं. हां. बरोबर.
Even love marriages are good. पण पूर्वी असं होत नसे.
होत नसे. पूर्वी आई वडील जे म्हणतील त्या मुलाशी किंवा मुलीशी लग्न करत.
हं. त्याच मुलीशी लग्न करायचं होतं. येस.
आजकाल मुलांच्या विचारामुळे लव्ह मॅरेजचं प्रमाणही थोडंसं वाढलंय असं दिसतं आपल्याला. पण काही वेळेला ते छान. सरांनी आत्ता आपल्याला विवाह या शब्दापासून खूप छान माहिती सांगितली आणि इतका सखोल हा अभ्यास आहे त्यांचा, खरंच म्हणजे छान वाटलं. भरपूर माहिती पण आपल्याला मिळाली आणि सरांकडून अजून आपण सखोल माहिती घेणार आहे. पण आपण या जी माहिती आहे ही आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत आणि ज्या तुमच्या शंका आहेत ते पण सर आपल्याला समजावून सांगणार आहेत. तर बघूया आपण दुसऱ्या पार्टमध्ये. तुम्हाला जर आत्ता सरांची मुलाखत आवडली असेल आपल्या माझं व्यासपीठ या चॅनलला, तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.